नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिल्लीमध्ये तेरा आणि चौदा डिसेंबर या दिवशी सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव हा भारत मंडपममध्ये आयोजित करण्यात आला आहे. Maharashtra चं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे स्वराज्य होतं हे सर्वचदृष्ट्या आदर्श होतं आणि त्या स्वराज्याची या कार्यक्रमाची थीम बनवण्यात आलेली आहे. तेरा डिसेंबरला म्हणजे पहिल्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, त्याची सांस्कृतिक दृष्टी आणि मंदिर दृष्टी या दृष्टिकोनातनं संकल्पना असणारे कार्यक्रम असणार आहेत, विमर्श असणार आहेत. चौदा डिसेंबरला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि राष्ट्रीय सुरक्षा या दृष्टिकोनातनं थीम असणार आहे. आपण सगळेजण पाहतो आज दहशतवाद नाही तर नक्षलवाद, अर्बन नक्षलवाद, डीप स्टेट, हलाल इकॉनॉमी असे अनेक विषय आहेत की ज्याच्यामुळे राष्ट्रीय सुरक्षा आणि अंतर्गत सुरक्षा दोन्ही धोक्यात आहे. अशावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची देशाला का गरज आहे हे सांगणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे थीम असलेलं सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव हा कार्यक्रम तेरा आणि चौदा डिसेंबरला भारत मंडपममध्ये होत आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सात या कालावधीत हा कार्यक्रम असणार आहे. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्पर्श केलेले आठ शस्त्र स्वतः उदयनराजे भोसले छत्रपती जे आहेत त्यांच्याकडे, शिवाजी महाराजांकडे असलेली जी भवानी तलवार आहे त्या सगळ्यांचं एक्झिबिशन भारत मंडपमच्या सभागृह बारामध्ये, प्रगती मैदानमधल्या सभागृह बारामध्ये हे ठेवण्यात आलेलं आहे. जवळजवळ मरा सतराव्या शताब्दीतल्या मराठी साम्राज्याचे जेवढी काही शस्त्र होती, त्यांच्या सेनापतींची असो, चिलखत असो, ढाली असो, भाले असो, या सगळ्यांचं एक ऐतिहासिक मूल्य असलेलं एक्झिबिशन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे शिवप्रेमी, छत्रपतीप्रेमी या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घेऊ शकतात. दिल्लीत अशा प्रकारचं प्रदर्शन हे पहिल्यांदाच होत आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी याचा आवर्जून लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. माझ्यासोबत सद्गुरू डॉक्टर चारुदत्त पिंगळे आहेत, ते या महोत्सवाविषयी अन्य माहिती देतील.
हा जो आयोजन आपण इथे दिल्लीमध्ये केला आहे, तर आपल्या दृष्टीने एक भाग्याची गोष्ट अशी आहे की वंदे मातरमचे दीडशे वर्ष आणि सनातन संस्थेचे पंचवीस वर्ष हे एकत्रित आलेलं आहे. त्यामुळे यानिमित्त या कार्यक्रमाचा जो प्रारंभ आहे तो आपण वंदे मातरमाच्या गायने गायनाने करणार आहोत. आणि केंद्र सरकारचं सांस्कृतिक मंत्रालय, दिल्ली सरकारचं सांस्कृतिक मंत्रालय यामध्ये एक सहआयोजक म्हणून ह्या सेशनला, या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहे. त्याचसोबत ह्या ज्या काही सांस्कृतिक रक्षणाच्या ज्या गटचर्चा आहेत किंवा चर्चा आपण तिथे घडवून आणणार आहोत, तर त्या दृष्टीने काही मान्यवर वक्ते पण तिथे आलेले आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि संस्कृती रक्षा म्हणजे एक ज्याचा राज्याभिषेक झाला आहे असा राजा या देशात आपल्याला Maharashtra ने दिला होता. तर त्या राजाची स्वराज्याची कल्पना काय होती, हिंदवी स्वराज्याची कल्पना काय होती आणि त्यांनी कशा प्रकारे एक राज्याची आणि समाजाची निर्मिती केली होती, तर त्याच्या सर्व पैलूंवर यथोचित चर्चा या चर्चासत्रांमध्ये आपण घडवून आणणार आहोत. माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण याला शक्य आहे त्यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहा, ज्यांना शक्य होतं त्यांनी ऑनलाईन याच्यात सहभागी व्हा. आणि हा जो छत्रपतींचा शिवरायांचा जो एक <clears throat> इतिहास आहे, दैदिप्यमान इतिहास आहे, तो आपल्याला विश्वभर पोहोचवायचा आहे या माध्यमातून, यासाठी आपण यात सहभागी व्हा.
Maharashtra त आपला हा कार्यक्रम होतोय मार्च महिन्यात. Maharashtra मध्ये सुद्धा अशा प्रकारचा कार्यक्रम आपला होतोय. तिथे Maharashtra सरकारचं सांस्कृतिक विभाग सहभागी असणार आहे, त्यामुळे त्याची दिनांक निश्चित होत आहे. साधारणतः फेब्रुवारी ते मे या कालावधीत तो दिनांक निश्चित झाल्यानंतर त्या संदर्भात आपण आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
अ, श- हे भाषणं तर असतीलच, परंतु हे पण असणार का, शस्त्र पण असणार आहेत का?
भाषणं हो हो सांगतो.
म्हणजे प्रदर्शनी आणि चर्चासत्र हे असणार आहेत.
अगदी अगदी
आता मला एक सांगा की चर्चासत्राचे असेल तर हे शस्त्र किती आहेत आणि हे कसे गोळा केलेले आहेत आणि अ, कोणाकोणाचे आहेत का, संस्थेचे आहेत का, का व्यक्तीचे आहेत, ते आम्हाला सांगा.
हो हो सांगतो. तेरा आणि चौदा तारखेला जे विविध प्रकारचे परिसंवाद होणार आहेत त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य संवाद असा होणार तो पहिला सत्र. त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांची सांस्कृतिक दृष्टी, स्वराज्य दृष्टी, सां न्यायदृष्टी, मंदिर दृष्टी याविषयी चर्चा होईल. त्यानंतर एक संस्कृती संवाद असणार आहे ज्याच्यात भारतीय संस्कृतीचं संरक्षण हा गाभा असणार आहे. तिसरा संवाद जो असणार आहे तो मंदिर संवाद, त्याच्यामध्ये काशी, मथुरा, अयोध्या, संभल या विषयांच्या संदर्भात जे कार्य करणारे अधिवक्ते आहेत ते त्यांची भूमिका मांडणार आहेत. दुसऱ्या दिवशी चौदा तारखेला भारत की रक्षा नावाचं सत्र असणार आहे, ज्याच्यामध्ये अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं, म्हणजे मी मगाशी म्हटलं असं अर्बन नक्षलवाद, डीप स्टेट, हलाल इकॉनॉमी या विषयांवर चर्चा होईल. दुसरा आहे रणसंवाद. भारताच्या सीमावर्ती प्रदेशामध्ये जी काही आता आव्हानं आहेत आपल्याकडे किंवा सार्क देशांमध्ये जी अराजकता आहे त्या संदर्भात भारताचे जे रक्षातज्ञ आहेत त्याविषयीची भूमिका मांडतील. आणि सर्वात शेवटी संतसभा असणार आहे, त्यात स्वामी गोविंददेवगिरी महाराज या सभेला संबोधित करणार आहेत. याचबरोबर तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबर या कालावधीमध्ये तीन दिवस प्रगती मैदानच्या बारा क्रमांकाच्या सभागृहामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातले जे मावळे होते, सेनापती होते, त्यांच्या शस्त्रांचं प्रदर्शन असणार आहे. आणि हे शस्त्रांचं प्रदर्शन Maharashtra तली एक विख्यात संस्था आहे कोर, जिनी हे आर्काईव्ह केलेले आहेत. तर या सगळ्या शस्त्रांचं प्रमाणीकत, म्हणजे कुठले नकली शस्त्र नाही आहेत, ही प्रमाणित ऐतिहासिक मूल्य असलेली शस्त्र आहेत जी त्यांनी संरक्षित केली होती, त्याचं हे एक्झिबिशन आहे. त्याचबरोबर मावळ्यांच्या परिवारांनी जी सुरक्षित ठेवलेली ढाली, चिलखती, हंबीरराव देसाई जे होते, हंबीरराव मोहिते होते, त्यांचं स्वतःचं तलवार किंवा काही जणांची चिलखत, असं सगळं साहित्य जे मावळ्यांच्या घराण्यांनी सुरक्षित ठेवलं होतं ते सुद्धा इथे एक्झिबिट केलं जाते.
येसाजी
आणि अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून पुढची गोष्ट की छत्रपती संभाजी महाराजांना ज्या साखळ बेड्यांनी बांधण्यात आलं होतं त्या बेड्यासुद्धा त्या गावातनं आपण आणतोय. त्या गावातले जे गावकरी त्यांनी ज्या सुरक्षित ठेवल्या होत्या गेले चारशे वर्ष, त्यांचं सुद्धा एक्झिबिशन तिथे असणार आहे.
शिव.
स्वत आपण सगळ्यांनी सगळ्यांना माहिती आहे की दीडशे वर्ष वंदे मातरमला झाले आहेत. तर या निमित्ताने केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे या कार्यक्रमाच्या अंतर्गत पहिल्या दिवशी उद्घाटन सत्रात सामूहिक वंदे मातरमचं गायन असणार आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांचं वंदे मातरम या विषयावर उद्बोधन होणार आहे. आणि जे शस्त्र प्रदर्शन असणार आहे त्या ठिकाणी वंदे मातरमचा इतिहास सांगणाऱ्या फलकांचं सुद्धा प्रदर्शन असणार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.